इतिहासकालीन ठाण्याला श्रीनगर आणि श्रीस्थानक अशी ही नावं होती. तलावाचं शहर म्हणून ठाणे प्रसिद्ध आहे. नवी मुंबई, ठाणे आणि मीरा भाईंदर मिळून ठाणे लोकसभा मतदारसंघ बनलाय. ब्रिटिशांच्या काळात मुंबईहून ठाण्याला पहिली रेल्वे धावली. या मतदारसंघाचा आढावा आपण घेऊयात.
शिलाहारांच्या काळात वसलेलं श्रीस्थानक अशी ठाण्याची ओळख असून ब्रिटिश काळात मुंबई ते ठाणे अशी पहिली रेल्वे सेवा सुरू झाली. तलावांचं शहर म्हणून ठाण्याची ओळख आहे. मुंबईच्या वेशीवर असणाऱ्या ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या तीन महानगरपालिकांचा मिळून ठाणे लोकसभा मतदारसंघ बनला आहे. मुंबईच्या वेशीवर असणाऱ्या या मतदारसंघात प्रचंड प्रमाणात झालेलं नागरीकरण हे इथलं खास वैशिष्ट्य आहे. बेलापूर, ऐरोली, कोपरी पाचपाखाडी, ठाणे शहर, ओवळा माजिवडा आणि मीरा भाईंदर या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश या लोकसभा मतदारसंघात होतो. यापैकी तीन ठिकाणी भाजपा तर दोन ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत. एका मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार निवडून आला आहे. ठाणे महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात, मीरा भाईंदर महानगरपालिका भाजपाच्या तर नवी मुंबई महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व आहे. दोन हजार नऊच्या पुनर्रचनेत पूर्वी असणारा ठाणे लोकसभा मतदारसंघाचा आकार कमी झाला असला तरी राज्यात सर्वात जास्त म्हणजे तेवीस लाखांहून अधिक मतदार असणारा हा मतदारसंघ आहे. दोन हजार नऊ मध्ये इथून राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजीव नाईक यांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव करत ही जागा पटकावली. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेच्या राजन विचारे यांनी त्यांचा पराभव केला. वाढत्या शहरीकरणाबरोबर पडणारा नागरी सोयीसुविधांवरचा ताण, वाहतुकीची प्रचंड कोंडी, पर्यायी साधनांचा अभाव, घनकचरा व्यवस्थापन, पिण्याचं पाणी या मूलभूत सोयीसुविधांसाठी अद्यापही इथल्या नागरिकांना झगडावं लागतं. धोकादायक इमारतींचा रखडलेला पुनर्विकास, क्लस्टर योजनेची न झालेली अंमलबजावणी, गावठाण विस्तारासोबतच सीआरझेडमुळे रखडलेले प्रकल्प हे इथले चर्चेचे प्रमुख मुद्दे आहेत. याशिवाय रेल्वे वाहतुकीवर असणारा ताण आणि गर्दी यामुळे प्रवाशांचा जीव अक्षरशः मेटाकुटीला येत आहे. यावेळी शिवसेनेनं राजन विचारे यांनाच पुन्हा या मतदारसंघातून उमेदवारी दिली असून राष्ट्रवादी काँग्रेसनं आपला उमेदवार बदलून आनंद परांजपे यांना मैदानात उतरवलं आहे. ठाणे आणि मीरा भाईंदरमध्ये असलेला सेना भाजपामधला सत्ता संघर्ष तसंच काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये असलेला बेबनाव किती कमी होतो यावर इथलं विजयाचं चित्र अवलंबून आहे.